शिवपिंड रौप्य कवच समर्पण सोहळा. जगद्गुरू शंकराचार्य स्वामी श्री अविमुक्तेश्वरानंद सरस्वती महाराज यांच्या शुभ हस्ते शिवपिंड रौप्य कवच समर्पण सोहळा आणि धार्मिक प्रवचन गुरुवार दिनांक 16 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 8:30 वाजता. स्थळ श्री शिवमंदिर, सावरगाव, तालुका कर्जत, जिल्हा रायगड. आयोजक श्री अशोक शंकर महाराज सावंत, श्री सुभाष शंकर महाराज सावंत आणि ग्रामस्थ मंडळ, सावरगाव.
राज्यातील महानगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांची चाहूल लागल्यानं राजकीय वातावरण तापू लागलंय. सर्वच राजकीय पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोर्चे बांधणीला लागले असून जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या आरक्षण यादी जाहीर झाल्यानंतर अनेकांच्या राजकीय समीकरणांमध्ये बदल झालेत. रायगड जिल्ह्यातील कर्जत मतदारसंघातील कडाव जिल्हा परिषद विभाग हा मागास प्रवर्ग ओबीसी आरक्षित झाल्यानंतर नव्या चेहऱ्यांना संधी मिळण्याची शक्यता व्यक्त होतीये. या पार्श्वभूमीवर पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ते विलास श्रीखंडे हे या विभागातून उमेदवारीसाठी सज्ज झाल्याची जोरदार चर्चा रंगली आहे. अलीकडेच शासनाकडून विलास श्रीखंडे यांना अधिकृत कुणबी ओबीसी जात प्रमाणपत्र प्राप्त झालं असून त्यामुळे या आरक्षणानुसार त्यांना निवडणूक लढवण्याचा मार्ग मोकळा झालाय. श्रीखंडे हे पोटल येथील रहिवासी असून उच्चशिक्षित सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तिमत्व आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून ते पत्रकारिता आणि सामाजिक कार्यात सक्रिय आहेत. विविध जाती धर्मातील समाज घटकांमध्ये त्यांचा दांडगा जनसंपर्क असून या सर्व पार्श्वभूमीवर कडाव जिल्हा परिषद विभागातून विलास श्रीखंडे यांच्या उमेदवारीबाबत चर्चांना उधाण आलं असून स्थानिक राजकारणात त्यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. महाराष्ट्र न्यूज 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.